नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये बीजेपीच्या वतीने माजी नगरसेवक शशिकांत हरिभाऊ जाधव आणि माधुरी गणेश बोलकर यांची उमेदवारी ही निश्चित असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून माहिती समोर आली आहे. त्याचप्रमाणे विश्वास नागरे यांचं नाव देखील निश्चित झाल्याचं समोर येत आहे. आता चौथं नाव कोणाचं अशी चर्चा प्रभागामध्ये चांगलीच चर्चेत येत आहे. दरम्यान उषा श्रावण शिंदे यांचं नाव सध्या चर्चेमध्ये आहे. भाजपच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांकडून जोरदार सुरू आहे. उषा श्रावण शिंदे हे शरद शिंदे यांच्या पत्नी. प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अनेक महत्त्वाचे विकास कामं ते करत आहेत. सामाजिक कार्य असतील, त्याचप्रमाणे प्रभागामध्ये आपल्या समाज उपयोगी उपक्रमाने ते नेहमी चर्चेत असतात. दरम्यान आता हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती नाशिक शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांकडून उषा श्रावण शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून समोर येत आहे. दरम्यान आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपचा हाच पॅनेल नसेल ना, अशी चर्चा आता प्रभागामध्ये सुरू आहे. तुषार ठिपले, अटल न्यूज, सातपूर.